हिंगोलीत आताच पत्रकारांची बैठक झाली आणि पत्रकार परिषदेमध्ये बंडू कुटे यांच्या विधान परिषदेसाठी एक उमेदवार दिलेली आहे. अ, त्यांच्या धर्मपत्नी आपल्या बंडू कुटे ताई, आपण ताई काय सांगसाल?
काय नाही, मी राजसाहेब ठाकरेंचे अभिनंदन आभार मानते की त्यांनी त्यांना पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. आम्ही पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहे आणि पक्ष स्थापनेपासून माझे मिस्टर बंडू कुटे हे राजसाहेब राजसाहेबांसोबत आहेत आणि त्यांच्या मेहनतीचे फळ म्हणून त्यांना ही उमेदवारी भेटलेली आहे आणि यापुढेही असेच त्यांनी सहकार्य करावे आणि आम्ही नगरसेवक असल्यामुळे आमच्या वार्डातील लोकांनी, जनतेने आम्हाला सहकार्य केले, तसेच यापुढेही करावे, विधानसभेसाठी सहकार्य करावे.
अ, तुम्हाला अ, एकनिष्ठ असल्यामुळे पक्षात म- विधानसभेसाठी म्हणजे आमदार होण्यासाठी संधी दिलेली आहे, त्या संधीचा आपण काय सोनं करसाल?
संधीचं सोनं म्हणजे इतक्या दिवस पण आमचं वार्डातल्या लोकांनी बघितलेलं आहे, आम्ही कामं केलेले ते आता जिल्ह्यात समजा आमच्या तालुक्यासाठी हिंगोलीसाठी आम्ही काम करू.
अ, ते रेवतीताई बंड कुटेताई यांचे मिसेस, तर त्यांनी सांगितलं की माझे जे घरवाले त्यांनी मागील पंचवीस वर्ष
बंडू कुटे यांना विधानसभेची उमेदवारी दिल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि बंडू कुटे हे उमेदवार असे एकनिष्ठ आहेत. त्यांनी वार्डात आतापर्यंत बरीच कामे केली. त्यांनी हिंदू मुस्लिम असा कोणताही विचार न करता सर्वांचा आधार केला. त्यांचे आताही सर्व पूर्ण नाव घेतात बंडू कुटेचे. बंडू कुटेसारखा इमानदार आणि प्रामाणिक नेता कुठंच तुम्हाला मिळणार नाही. आणि राज ठाकरेंनी त्यांचे गुण पाहून त्यांना हिंगोली शहराची उमेदवारी दिलेली आहे आमदार पदासाठी. आता आतापर्यंत ज्या लोकांनी त्यांना सहकार्य केलेले आहे असं त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना आमदारकी पदात निवडून द्यावं आणि राजसाहेबांनी उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे.
अ, त्यांच्या छोटी महिला बहिणी आहेत, त्या पण तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे, तुम्ही काय सांगसाल?
पद भेट भेटल्याबद्दल <laughs> त्याचे.
बोला ना.
तुम्ही काय सांगसाल?
अ, अर्थात अ, त्यां- त्यांना जे आता उमेदवारी दिलेली आहे राजसाहेबांनी, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचा खूप खूप आभार मानतो. कारण की आमच्या काकांनी आतापर्यंत वार्डामध्ये नगरसेवक म्हणून खूप सारे काम केलेले आहेत आणि कोणताच जाती धर्म हे भेदभाव न करता त्यांनी खूप चांगली कामे केलेली आहेत. आता त्यांना जे त्यांनी अ, तिकीट दिलेलं आहे त्यांच्यासाठी लोकांनी सुद्धा त्यांना जास्तीत जास्त सहकार्य करावं हीच त्यांच्या सगळ्यांना विनंती.
बंडू कुटे यांनी आतापर्यंत कुठला जातीपात केला नाही. मागील पंचवीस वर्षापासून त्यांनी राजकारण करत एकनिष्ठ राहिल्यामुळं त्यांना हिंगोलीची उमेदवारी मिळालेली आहे आणि ते नक्कीच विजय होतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.